नमस्कार, मी नेत्रा वैद्य. आपण बोलत आहोत आपल्या लाडक्या माय मराठी चॅनलवर. सध्या आपण या चॅनलवर समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक आणि त्यावरील एक एक गोष्ट पाहत आहोत. समर्थांनी खरोखर मनाच्या श्लोकातून मन घडवण्याचं काम केलं आहे. चला तर मग मन घडवूया. मनाचा श्लोक 33. वसे मेरु मंदार हे सृष्टी लीळा, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा, चिरंजीव केले जनी दास दोनी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. भगवंताने केवळ लीलेने सृष्टी रचली. या लीलामय सृष्टीमध्ये मेरुमंदार आदी पर्वत आहेत, सूर्य तारांगणे आहेत, मेघमाळा आहे. जोपर्यंत ही सृष्टी आहे तोपर्यंत हनुमान आणि बिभीषण हे दोघेही चिरंजीव आहेत. भगवान रामचंद्रांनी आपल्या या दोन दासांना चिरंजीव केले आहे असे समर्थ रामदास या श्लोकात सांगतात. 28व्या श्लोकापासून राम आपल्या भक्तांची उपेक्षा कधीही करत नाही याची अनेक उदाहरणे समर्थांनी दिलेली आहेत. 33व्या श्लोकात समर्थांनी मुद्दामून बिभीषण आणि हनुमान यांचीच उदाहरणे दिली आहे. यामागे त्यांचा उद्देश असा आहे की मनात शंका घेणाऱ्या मनाला त्यांनी जणू धीर देण्याचे काम या श्लोकात केले आहे. त्यामुळेच मनाची शक्ती वाढते आणि आत्मविश्वासही वाढतो. याच संबंधीची एक छानशी गोष्ट आपण बघणार आहोत. मारुतीने पालखीचे रक्षण केले. समर्थ भक्त राम याचीच ही गोष्ट आहे. बेदर गावामध्ये राम नावाचा समर्थांचा शिष्य प्रतिवर्षी मोठ्या थाटाने रामनवमीचा उत्सव साजरा करी. एके वर्षी रामाची पालखीतून मिरवणूक काढली. पालखीबरोबर 100-125 मंडळी होती. मिरवणूक मोठ्या थाटामाटाने निघाली होती. ही मिरवणूक नेमकी एका मशिदीजवळून जात असताना अचानक पोळ्यातून अनेक माशा घुंगाव्या त्याप्रमाणे त्या मशिदीतून अनेक यवन मुसलमान बाहेर आले. ते हत्यारबंद होते. त्यांच्या हातात काठ्या होत्या. त्यांनी अचानक मिरवणुकीवर हल्ला केला आणि लाठी हल्ला झाल्याबरोबर सगळे लोक पळत सुटले. सगळ्या लोकांची पळापळ झालीच, परंतु पालखी धरलेले भोईही पळत सुटले. पालखीतले रामराय आणि पालखीसमोर कीर्तन करणारा समर्थ भक्त राम एवढेच काय ते शिल्लक राहिले. तरी राम धडाडीने पुढे चालत राहिला. कीर्तन करत करत तो पुढे जात राहिला. एवढ्यात अचानक मिरवणुकीवर हल्ला करणाऱ्यांवर दगडफेक सुरू झाली. वरून दगडफेक कोण करत आहे हे एकदम आश्चर्याने लोकांनी पाहिले तर मशिदीच्या आग्नेय कोपऱ्यातून प्रत्यक्ष मारुती पालखी अडवणाऱ्यांवर दगडफेक करत होता.
हे पाहून अचानक सगळे लोक स्तब्ध झाले. पालखी अडवणारे निघाले, पळून गेले. आणि खरोखर या गोष्टीतनं आपल्याला असं लक्षात आलं की जो धैर्याने मनाचा धीर न खचता चालत राहतो त्याच्या मागे प्रत्यक्ष रामराय उभे राहतात. आपल्या भक्ताची ते कधीही उपेक्षा करत नाही, हेच या गोष्टीतून आपल्याला लक्षात येतं. तात्पर्य, संकटात न खचता धैर्याने वाटचाल करीत राहिले तरच परमेश्वरसुद्धा आपल्याला सहाय्य करतो. या गोष्टीतनं आपल्याला धैर्याने पुढे जाण्याचा संदेश मिळतो. म्हणतात ना, डर के आगे जीत है. तर या गोष्टीतनं आपण धैर्य हा महत्त्वाचा गुण शिकलो आहोत. आता पुढील गोष्ट, तोपर्यंत धन्यवाद.